पालिका विरोधात लोहार कुटुंबाचे आमरण उपोषण. म्हसवड नगर परिषदेने आम्ही राहत असलेले घर व जागा ही बेकायदेशीर असल्याचे म्हणत 2 दिवसात राहते घर खाली करण्याचे नोटीस देत आमच्यावर अन्याय केला असल्याचा आरोप करीत येथील लोहार कुटुंबाने पालिका विरोधात आमरण उपोषण सुरू.
म्हसवड नगर परिषदेने म्हसवड येथील लोहार समाजाच्या एक सर्वसामान्य कुटुंब आहे, त्या कुटुंबावर अन्याय केला असल्याचा आरोप या लोहार समाजाच्या कुटुंबाने केलेला असून काय नेमका म्हसवड नगरपालिकेने त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, त्यांना त्यांच्या राहत्या घरातून 2 दिवसात घर खाली करण्याचं नोटीस नुकतंच नगरपालिकेने दिलेलं असल्यामुळे हडबडलेल्या या कुटुंबाने थेट नगरपालिकेच्या विरोधात पालिकेच्या समोर आमरण उपोषण ठोकले सुरू केलेलं असून आजचा उपोषणाचा त्यांचा पहिला दिवस आहे. आपण पाहू शकता, संपूर्ण लोहार कुटुंब या उपोषणात सहभागी झालेले आहे. काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि तुम्ही उपोषण कशासाठी या नगरपालिकेच्या विरोधात सुरू केलेलं आहे?
आज 70 वर्ष होऊन गेली. 1970च्या आधीपासून आमच्या जवळजवळ 3 ते 4 पिढ्या तिथं गेलेल्या आहेत. आज आमची चौथी पिढी. ह्याच्या आधी आम्हाला आमच्या आजोबांनी नगरपालिकेत पत्र दिलं होतं किंवा सिटी सर्वेने जो उतारा किंवा आम्हाला जाखून दिलं होतं, त्याचा आम्हाला प्रॉपर्टी कार्ड सिटी सर्वेने सुद्धा दिलेलं नाही किंवा नगरपालिकेने त्या टायमिंगला आमची दखल घेतली नाही. त्यामुळे आमचं नाव अद्याप लागलेलं नाही. आमचं त्या नकाशावर आमच्या जागेचा किंवा आमच्या घराचा तिथं उल्लेख आहे. आज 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 आहेत जुन्यात पण 1983 सालचा जो नकाशा आहे, त्यामुळे आमच्या घराचा चौकोन दिलेला नाही की बाबा इथं इथं स्थायिक आहेत म्हणून, पण आमचं अद्याप नाव लागून दिलेलं नाही. नगरपालिकेने आम्हाला 7 दिवसाची मुदत दिली होती. तर आम्ही नगरपालिकेला आमच्याकडे असणारे जे मालकीचे पुरावे आहेत, ते आम्ही सादर केले होते. पण परंतु नगरपालिकेने आम्हाला कोणताही सांगितलेलं नाही की बाबा तुमचे पुरावे हे चालत नाही वगैरे, असं काही सांगितलं नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही नोंद मागितली की बाबा आमचं जर अतिक्रमण असेल तर अतिक्रमण नोंदीची आम्हाला माहिती द्या, तर आम्हाला त्यांनी डायरेक्ट 24 तासात घर खाली करा असं डायरेक्ट आम्हाला सांगितलं.
आता तुम्ही नगरपालिकेच्या विरोधात उपोषण सुरू केलेले आहे, बेमुदत आमरण उपोषण केलेलं आहे, तर हे किती दिवस तुम्ही आंदोलन करणार आहात?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही किंवा नगरपालिका आम्हाला ते आमचं नियमाकुल, कारण 2002 साली महाराष्ट्र शासनाने जार काढला होता की मागासवर्गीय जे कुटुंब आहेत आणि जे 1995च्या आधीपासून रहिवास करत आहेत त्यांची नियमाकुल करा म्हणून सांगितलं होतं. त्या जारप्रमाणे आम्हाला ते नियमाकुल करून आमच्या मालकीची जागा किंवा आम्हाला ते प्रॉपर्टी कार्ड नगरपालिकेने द्यावं, ही एवढी आमची विनंती आहे. तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे.
तर 1995 साली जो महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे, त्या GR नुसार त्या लोहार कुटुंबाचं जे राहतं घर आहे ते नगरपालिकेने त्यांच्या नावावर करून द्यावं व ते अतिक्रमण ठरवू नये या मागणीवर यांचा ठाम निर्धार असून या मागणीवर ते ठाम आहेत, यासाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणावर न उठण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग न्यूज, म्हसवड.